आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील आणि त्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आमच्या बहिणींना त्यांना जे पैसे मिळतात त्याच्यावर आधारित कर्ज द्यायचं आणि त्यातनं त्यांना उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार करायचं, बचत गटांना त्या ठिकाणी.
नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. जो काही मे महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण कालच संध्याकाळी व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की तुम्हाला आज पैसे मिळतील. तर भरपूर जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्यासुद्धा खात्यामध्ये हळूहळू पैसे येतील. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. कधी कधी मेसेज येत नाही, तर तुमच्या बँक खात्यामध्ये अकाउंटचा जो काही बॅलन्स आहे, बँक खात्यांचा बॅलन्स आहे ते तुम्ही चेक करा. तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. हे पैसे जे आहेत ते आजपासून म्हणजेच की 6 जून, 7 जून व 8 जूनपर्यंत तुमच्या खात्यांमध्ये जमा होणार आहेत. तर मे महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे मे महिन्याचा हप्ता सुरू झाला असून आता जून महिन्याचा हप्ताही लवकर सुरू होणार आहे. तर तुम्हाला थोडासा वाट बघा लागेल आणि थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल. लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. लाडकी बहीण योजना ही कधीच बंद पडणार नाही, जसं की आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे. धन्यवाद.